26 जानेवारी 2025 RF Naik school आणि FG Naik कॉलेजमधील 1600हून अधिक विद्यार्थ्यांनी वीरभद्रासन 1, वॉरियर पोज 1 एका मिनिटासाठी सादर करून योगामध्ये एक नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला. या अविश्वसनीय कामगिरीला वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाने अधिकृतपणे मान्यता दिली आणि सन्मानित केले. मुख्य संपादक सुषमा नार्वेकर यांनी हा सन्मान प्रदान केला. अष्टांग संस्था ऑफ योगा अँड नॅचरोपॅथी, ऐरोली यांचे संस्थापक आणि संचालक डॉक्टर संदीप डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली आणि श्रीमती अनुजा अयंगार यांच्या अटळ पाठिंब्याने हा वर्ल्ड रेकॉर्ड ब्रेक करणारा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर डोंगरे यांनी यापूर्वी सात वैयक्तिक आणि ग्रुपसोबत जागतिक विक्रम प्रस्थापित केले आहेत, जे योग आणि समग्र कल्याणाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी वचनबद्धता दर्शवली. या कार्यक्रमाला ऐरोलीचे माजी आमदार संदीप नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि त्यांनी विद्यार्थी आणि आयोजक संघाचे अभिनंदन केले. हा अनुदान कार्यक्रम केवळ सर्व PT शिक्षक, मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रम आणि पाठिंब्यामुळे शक्य झाला. प्राचार्य प्रताप महाडिक आणि रवींद्र पाटील यांनी या कार्यक्रमाला अंमलबजावणीत सर्वतोपरी सहकार्य केले.
वर्ल्ड भारत रेकॉर्ड हा देखील प्रस्थापित करण्यात आलेला आहे. वीरभद्रासन हा योगा प्रकार जवळपास 1600 विद्यार्थ्यांनी 1 मिनटं एक यशस्वीरित्या हा रेकॉर्ड पूर्ण केला आहे. मी आज श्रमिक शिक्षण मंडळ राफ नाईक विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय बोनकोडे यातील सर्व शिक्षक आणि ह्या संपूर्ण रेकॉर्डमध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. वर्ल्ड रेकॉर्ड जो भारत वर्ल्ड रेकॉर्ड बुक्स यामध्ये याची आज नोंद झालेली आहे आणि अशा प्रकारचा रेकॉर्ड करणारी श्रमिक शिक्षण मंडळाचे हे विद्यार्थी हे जगामध्ये पहिले विद्यार्थी ठरलेले आहेत. योगा प्रकार आणि योग अभ्यास याचं महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोचलं पाहिजे. आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये किंवा आपल्या करिअरमध्ये तणावमुक्त जर आपल्याला राहायचं असेल तर योग अभ्यास किंवा योगा हा अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आपल्या प्राचीन काळापासून योगाचं एक खूप मोठी संपत्ती ही पूर्ण भारत देशामध्ये आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे, परंतु तिचं जतन करणं, त्याचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणं, सहभाग वाढवणं आणि जास्तीत जास्त लोकांनी योग प्रकार करावे अशा प्रकारची त्या ठिकाणी एक संपूर्ण प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड जो योगामध्ये या विद्यार्थ्यांनी प्रस्थापित केला आहे, हा येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना योग अभ्यास करण्याकरता, स्वतःला नियमित योगा करण्याकरता नक्कीच उपयोगी पडेल असा माझा विश्वास आहे. आज सामूहिकरित्या हा वर्ल्ड रेकॉर्ड ह्या विद्यार्थ्यांनी अचीव केलेला आहे.
आपण हा 1600 विद्यार्थ्यांनी एक आसन केलेला आहे वीरभद्रासन म्हणून, मॅक्झिमम 1 मिनिट होल्ड, आणि हा वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियातर्फे आपल्याला हा अवॉर्ड मिळालेला आहे. हे आमच्या संस्थेतर्फे हे आठवं रेकॉर्ड आहे, विश्वविक्रम आहे. पहिले सात काही त्यात माझे इंडिव्हिज्युअल आहेत आणि हा सेकंड ग्रुप रेकॉर्ड आहे. आणि जस्ट फॉर your information, आम्ही आजच संध्याकाळी नववा रेकॉर्ड पण करतो आहोत. आणि हे आपण ह्यासाठी करतोय की एक योगाचा अवेअरनेस यावा, विद्यार्थ्यांमध्ये योगाची आवड निर्माण व्हावी, त्यांनाही वाटावं की अरे, आम्हाला पण काहीतरी रेकॉर्ड करायचं आहे आणि त्यांच्यामध्ये एक लहानपणापासूनच योगाची आवड निर्माण व्हावी म्हणून आपण हा रेकॉर्ड केलेला आहे. आणि याच्यामध्ये राफो नाईक शाळा, विद्यालय आणि त्यांचं सिनियर कॉलेज याच्या विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि महत्त्वाचं म्हणजे संदीपजी नाईक साहेब यांचं खूप खूप सहकार्य झालेलं आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच हा रेकॉर्ड आज आपल्याला करता आला. धन्यवाद. खूप छान वाटतंय. ऑब्व्हियसली हा रेकॉर्ड आम्हाला आज मिळाला, ऑन the spot मिळाला आणि एफर्ट्स खूपच घेतले मुलांनी. आमचे जे डेमो पण तुम्ही पाहिले असतील आणि ही छोटी छोटी मुलं यांची तयारी आम्ही रोज मैदानामध्ये करून घेत होतो. आपला हा 1 मिनिट 60 सेकंडचा ॲक्च्युली रेकॉर्ड आहे, पण आम्ही त्यांच्याकडून 90 सेकंडची प्रॅक्टिस करून घेतली होती आणि खूप छान पद्धतीने ते करत होते. मुलांचं ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पार्टिसिपेशन आहे, त्यांच्यामुळे हा रेकॉर्ड झालेला आहे आणि खूप परिश्रम घेतात, आवड पण निर्माण झाली आहे मुलांमध्ये आणि ते ह्याचं मेन ज्याला आपण सक्सेस म्हणू शकू ते आहे ह्या प्रोग्रामचं.
सगळ्यांना माझ्यापासून मनपूर्वक अभिनंदन. It's a team work. सारे RF Naik स्कूलचे जे सर आहेत, साऱ्या मॅम्स आहेत, इवन स्टुडंट सुद्धा, त्या सगळ्यांना धन्यवाद. त्यांच्याशिवाय हे एवढं मोठं वर्ल्ड रेकॉर्ड पॉसिबल झालंच नसतं. आज या मुलांनी जे वीरभद्रासनमध्ये जे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे ते अतिशय जोखाडण्यासारखं आहे. त्यांची जी चिकाटी जी दिसली, उन्हामध्ये 12-12 वाजेपर्यंत दुपारी त्यांनी जे प्रयास केलेले आहेत, त्यांची देशभक्ती खरंच खरंच जोखाडण्यासारखी आहे. आणि आमचे जे इन्स्टिट्यूट आहे अष्टांग इन्स्टिट्यूट, त्यातर्फे या सगळ्या मुलांना मी मनपूर्वक धन्यवाद, अभिनंदन करते.
World Record Book of India, Virabhadrasana. आम्ही आज खूप अत्यानंद होतोय की ह्या रेकॉर्डमध्ये पोहोचलेलो आहोत आणि एकूण जवळपास 1600पेक्षा जास्त माझ्या विद्यार्थ्यांनी आमच्या शिक्षकांच्या आणि अष्टांग इन्स्टिट्यूट ऑफ योगाच्या माध्यमातून हा रेकॉर्ड केलेला आहे. असे अनेक रेकॉर्ड आम्ही आमच्या शिक्षकांच्या माध्यमातून करत असतो. हे टीम वर्क आहे आमचं. अर्थात याचं सर्व क्रेडिट संस्था श्रमिक शिक्षण मंडळ, संदीपजी नाईक साहेब यांना जातं. आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा आशीर्वाद, दादांचा आशीर्वाद हा आम्हाला नेहमी कामी येतो आणि म्हणून आम्ही पुन्हा भविष्यामध्ये असेच वर्ल्ड रेकॉर्ड करत राहू. धन्यवाद.
आज the Ashtanga Institute of Yoga and नॅचरोपॅथीकडून आम्ही हा वर्ल्ड रेकॉर्ड सेट केला आहे आणि यामध्ये RF Naik स्कूलचे 1600 मुलं होती आणि त्यांनी वीरभद्रासन आसन 1 मिनिटासाठी होल्ड केलं आहे. हा it's a first of its type world record आणि खूप अभिमान वाटतोय. अष्टांग इन्स्टिट्यूटसाठी पण डॉक्टर संदीप डोंगरे ज्यांचे फाउंडर आहेत, अनुजा मॅम आणि स्पेशली स्टुडंट्स ज्यांनी एवढं छान केलं आहे, त्यामुळे thank you to everyone. आणि I think आम्ही अजून असे खूप करू पुढे वर्ल्ड रेकॉर्ड्स आणि अजून इन्स्पायर करू सगळ्यांना.
आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आमच्या या श्रमिक शिक्षण मंडळ, राफा नाईक विद्यालय व FG Naik महाविद्यालय यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वीरभद्रासन या योगासनाच्या माध्यमातून अष्टांग इन्स्टिट्यूट याच्या सहकार्यानं आज एक जागतिक विक्रम विद्यार्थ्यांनी रचलेला आहे. आणि खरं तर हा जागतिक विक्रम रचत असताना या अष्टांग योगा इन्स्टिट्यूटचे डॉक्टर संदीपजी डोंगरे सर आणि अनुजा अयंगर मॅडम यांच्या माध्यमातून खरं तर हा विश्व रेकॉर्ड आपण केलेला आहे. हा रेकॉर्ड या ठिकाणी पार पडलेला आहे.
Bureau report, 24 Today, Koparkhairane, Navi Mumbai.